नमस्कार मंडळी, कसे आहात? ऐकताय ना? अहो ऐकायलाच पाहिजे. आजचा आपला पॉडकास्ट हा सातवा, ज्याचं लेखन अजीब फंडावाला यांनी केलंय आणि वाचन मंदार यांनी केलंय. आजचा आपला पॉडकास्ट आहे open up. Yes, open up. आज जो फंडा आहे तो काही फार नवीन, वेगळा वगैरे असे काहीच नाहीये. बऱ्याच जणांनी बरेच लेख ह्या विषयावर लिहिले पण आहेत, पण जे मला जाणवतं, मनात डोकावतं ते मला व्यक्त करायला नक्कीच आवडतं. म्हणून हा सगळा लेखप्रपंच. तर मला सांगा, अत्तराची कुपी, मस्त उदबत्तीचा पुडा आणि खमंग पदार्थाचा डबा यात काय साम्य आहे? ओळखा. एक मिनिट घ्या. ओळखला असेलच तुम्ही सगळ्यांनी. या सर्व गोष्टींचा सुगंधाशी संबंध आहे, बरोबर. पण ह्यांचे अजून एक साम्य किंवा खासियत म्हणा जी मला भासते ती ही की अत्तराची कुपी असो, उदबत्तीचा पुडा असो किंवा खमंग पदार्थाचा डबा असो, जोपर्यंत त्याची झाकणे आपण उघडत नाही तोपर्यंत ह्यांची किंमत शून्य असल्यासारखीच आहे. होय, शून्य असल्यासारखीच आहे. दुसऱ्या सोप्या भाषेत सांगायचे तर जोपर्यंत आपण आपल्याला मोकळे करत नाही, व्यक्त होऊन खुले होत नाही किंवा आपण आपल्या बुद्धीच्या डब्याची झाकणे उघडत नाही तोपर्यंत आपण सुद्धा शून्य असल्यासारखेच आहोत. बघा, पटतंय का? मला नेमका आज हाच फंडा आपल्यासमोर व्यक्त करायचा आहे. या पृथ्वीवर जितकी माणसे आहेत ती बहुतेक सर्व खूप हुशार, बुद्धिवान नक्कीच आहेत. सर्वांच्या अंगी काही ना काही गुण दडलेलेच आहेत. चमक आहे. अगदी कोणत्याही वयाच्या माणसामध्ये असे वेगवेगळे गुण ठासून भरलेले आहेत. जसे की भरपूर अत्तराच्या कुप्या वेगवेगळ्या सुगंधाने ठासून भरलेल्या असाव्यात, अगदी तशा. पण गरज आहे ती त्या कुप्यांची झाकणे उघडण्याची, बरोबर ना? पटतंय? जसे त्या कुप्यांना आपण त्यांची झाकणे उघडून मोकळे करतो, अगदी तसेच आपल्या बुद्धीच्या बंद कुप्यांची झाकणे उघडण्यासाठी आपल्याला बऱ्याच जणांकडून मदत होतच असते. मग ते शिक्षक असोत अथवा आपले आई-वडील असोत किंवा आपल्या आयुष्याच्या रोजच्या जीवनात येणारे अनुभवरूपी शिक्षक असोत, सतत आपल्याला आपले आयुष्य काही ना काही शिकवतच असते.
भले बुरे अनुभव देतच असते. अशा वेळी आपण न डगमगता त्या अनुभवांना सामोरे जाऊन त्या त्या वेळेला प्रसंगांना तोंड देऊन आपली क्षमता वाढवायची असते. आपल्याला आपल्या आयुष्याकडे वाईड अँगलने बघता आलेच पाहिजे. जीवनाकडे मस्त मोकळेपणाने शांत नजरेतून बघता आलेच पाहिजे. होणारी दुःखे, आनंद, सर्व काही, अगदी सर्व काही व्यक्ता व्यक्त करता आलेच पाहिजे. तर आणि तरच मनुष्य त्या अत्तरांच्या सुगंधासारखा सर्वत्र मस्त पसरून दुसऱ्याला प्रसन्न आनंदी करू शकेल, ह्यात शंकाच नाही. जर मार्क कमी पडले तर वादविवाद सुरू होतात. जर पैशांची कमतरता भासली की हे दुःखी आजारी झालेच समजा, बसले मग तोंड पाडून. कुणी फसवले की लागले नशिबाला दोष द्यायला, की मीच का, माझ्याच नशिबी का, माझेच नशीब खराब आहे का, असे एक ना अनेक प्रश्न. विचार करून करून आयुष्य इतके मागे नेऊन ठेवायचे की त्यातून बाहेर पडणे अगदी कठीण व्हावे. त्यापेक्षा आपण आपल्या जीवनात कसे खुश आहोत आणि त्या त्या खुशीची कारणे किती आहेत आणि ती कशी वाढवता येतील यावर आपला फोकस म्हणजेच वाईड अँगल असायलाच पाहिजे. बोलते होणे अत्यंत गरजेचे आहे. यात अगदी खूप काही कठीण असे नाहीये, पण अगदी सोपे पण नाहीये बरं का. कारण एखाद्याशी स्वतःहून बोलायचे असल्यास आपला इगोच, होय आपला इगोच आड येतो. त्याने मला तरी कुठे विचारले, मग मी तरी का बोलू, असे काहीसे सुरू होते. अहो इतकेच काय, जर एखाद्या दूरच्या नातेवाईकाचा अचानक निधन झाले असेल तर आपण उगाच आपला इगो धरून बसतो. कारण काय, तर तसे त्याने आपल्याशी कमी संबंध ठेवले होते वगैरे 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 अशी कारणं आपण देतच बसतो. मला वाटते आपण बोलते होणे आवश्यक आहे. वाचाळ होऊ नका, पण पण बोलते नक्की व्हा. मनात असेल ते बोलून मोकळे व्हा. मनातल्या मनात कुढत बसण्यात काहीच अर्थ नसतो. जितके आपण ओपन होऊ तितके आपले आयुष्य बहरत जाईल, फुलत जाईल. त्याचा आपल्यालाच नक्की फायदा मिळेल. जसं की मित्रांना फोन करणे, घरातील आणि आपल्या परिचयाच्या वयस्कर लोकांची, नातेवाईकांची आवर्जून विचारपूस करणे, शक्य असल्यास दोन शब्द त्यांच्याशी बोलणे, आई वडील जवळ राहत असल्यास आपल्या बिझी दिवसातून, होय, आपल्या बिझी दिवसात दिवसातून एकदा तरी त्यांच्याशी प्रत्यक्ष संवाद साधणे. लांब राहत असल्यास न चुकता रोज एकदा तरी फोनवरून त्यांच्याशी संवाद साधणे. आपल्या परिवारासोबत गप्पा टप्पा करणे, असे अनेक प्रकार आपण व्यक्त होऊन नक्कीच मन मोकळे करू शकतो. थोडक्यात काय, तर जीवनाच्या बंदिस्त अत्तर कुपीचे झाकण एकदा का सुसंवादाच्या ओपनरनी उघडले की मग काय, आनंदाचा सुगंधच सुगंध. म्हणूनच आजचा माझा साधा सिंपल फंडा, open up, yes open up. तर मंडळी, आजचा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब शंभर टक्के करा आणि शेअर करून इतर पुढे सुद्धा जाऊ द्यात, कारण बाकीच्यांना सुद्धा open up व्हायचे असेल तर ते नक्की होतील. तर पॉडकास्ट कसा वाटला नक्की सांगा मला. धन्यवाद.